मी राजू रणदिवे, रिपब्लिकन पार्टीचा माजी शहर अध्यक्ष असून माझ्या प्रभाग क्रमांक 39 हा 10मध्ये इन्व्हर्ट केलेला आहे. वास्तविक पाहता ड प्रभाग हा ड प्रभागामध्ये आम्ही असताना आमच्या ड प्रभागाला जर पॅनल सिस्टम जर करायची असेल तर ड प्रभागाला आमचा वार्ड असताना 3 वार्ड सलग असताना त्यांनी पश्चिमेला जोडलेला आहे आणि पश्चिमेला त्यांची जी गाईडलाईन आहे ती पूर्णपणे त्या लोकांनी नाकारून त्यांनी तो जोडलेला आहे. यामुळे फार मोठं नुकसान आमचं होणार आहे. शिवाय या या प्रभागा या या हरकतीमध्ये 2011चे जे मतदार आहेत त्याचा संदर्भ यांनी घेतलेला आहे. तो वास्तविक आता 10 वर्षामध्ये घटले किती आणि वाढले किती याचा संदर्भच जुळत नाही आहे. त्यामुळं आमची हरकत आहे की आमचा जो वार्ड आहे ड प्रभागाशी 4Jमध्ये जोडलेला, त्याला सलग असलेले जे 3 वार्ड असतील तीच याच्यामध्ये इन्व्हॉल्व करावं, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे.